मंडळी, संध्याकाळचे आता 7 वाजून गेले आहेत आणि वातावरण बघा कोकणातलं काय भारी आहे. असं वाटतं की चित्र काढलं आहे, एक नंबर. सोन्याची चादर अशी निर्माण झालेली वाटते ढगांमध्ये, जबरदस्त. वरच्या भागी गेलो ना म्हणजे वरती अजून मस्त वाटणार आहे. काय कलर ग्रेड आलाय, जबरदस्त कलर ग्रेड आलाय. वाह, असा सीन आहे ना बघायला खरंच भाग्य लागतं कोकणामध्ये. वेगळंच वाटतंय ना रे. इथे बघा निळं निळं वाटतंय आणि समोर बघा कसं वाटतंय. ढग पण बघा, इथे निळं आकाश आणि एका बाजूला असं हे रम्य दृश्य असं फक्त आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतं, म्हणजे मूवीजमध्ये बघायला मिळतं एडिटिंग, पण हे तर विदाऊट एडिटिंग आहे. निसर्गाने बनवलेलं आहे हे चित्र, जबरदस्त. थोडासा अजून पुढे जाऊया. ढग बघा, एक आकार घेतला आहे ढगांनी. मगाशी भरपूर पाऊस पडला, थोडा उशीर झाला आपल्याला. सूर्यदेवता घरी गेला बघा ना, हे वातावरण बघा, सुंदर सुंदर, सोन्याची चादर. हे वातावरण बघा एकदम वेगळं वाटतंय. कमेंटमध्ये मला सांगा आजचं हे रम्य दृश्य कसं वाटतंय. मस्त वाटतंय एकदम भारी. इथून आहे ना एकदम हे बघा हे बघा हे बघा हे बघा, एकदम भारी वाटतंय. कमेंटमध्ये मला सांगा आजचं हे दृश्य कसं वाटतंय, एकदम वेगळं वाटतंय हे. आणि एका बाजूला हे बघा हिरवं डोंगर, या बाजूचं म्हणजे एका बाजूचं चित्र वेगळं वाटतंय आणि एका बाजूचं चित्र बघा
मावळत्या दिशेत
सूर्यदेवता चाललेत, मस्त वाटतंय. थोडं अजून 5 मिनिटापूर्वी आलो असतो ना, 5-10 मिनिटापूर्वी हे वेगळं वाटलं असतं अजून.